नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळी स्पेशल फराळाचा दुसरा प्रकार बघणार आहोत. आज आपण पातळ पोह्याचा चिवडा करणार आहोत. तुम्हाला दिवाळीमध्ये फराळाचा बिझनेस करायचा असेल तर तुम्हाला आज पातळ पोह्याचा चिवडा कसा करायचा त्यासाठी वजनी आणि वाटीचे दोन्ही प्रमाण दिलेत. भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. चिवडा करण्यासाठी चिवडा मसाला घरी कसा तयार करायचा हेही मी इथे तुम्हाला सांगितलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चिवडा करण्याआधी पोहे चाळून घ्यायचेत. इथे मी अर्धा किलो पातळ पोहे घेतलेत. चाळणीमध्ये ते चाळून घ्यायचेत. पोहे चाळल्यावरती त्यामधले बारीक जे कण असतात आणि कचरा असतो जास्तीचा तो निघून जातो. त्यामुळे अशा पद्धतीमध्ये पोहे घेण्याआधी ते चाळून घ्यायचे. वजनीप्रमाणे सर्व साहित्य बघितले. वजनीप्रमाणे 100 ग्राम शेंगदाणे घेतलेत. कपाने बघितलं तर अर्धा कप शेंगदाणे घेतलेत. त्यानंतर 100 ग्राम डाळवं घेतलंय. कपाने बघितलं तर 0.75 कप डाळवं घेतलेलं आहे. 50 ग्रॅम सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबऱ्याचे काप करून घेतलेत. कपाने मोजलं तर अर्धा कप खोबरं घेतलेलं आहे. वजनीप्रमाणे 50 ग्रॅम मनुके घेतलेत. 0.75 कप मनुके आहेत. 150 ग्राम तेल आहे. कपाने बघितलं तर 0.75 कप तेल घेतले. सर्व साहित्य वजनी प्रमाणाने आणि कपाने मापून घेतलेली आहेत. आता पोहे भाजून घ्यायचे. त्यासाठी कढई गरम करून घेतली की त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घ्यायचे आणि मीठ घातल्यानंतर लगेचच त्यामध्ये पोहे घालून घ्यायचे. माझी कढई छोटी आहे त्यामुळे मी थोडे थोडे करून पोहे भाजून घेणार आहे. तुमची कढई मोठी असेल तर एकाच वेळी जास्तीचे पोहे तुम्ही भाजू शकता. कढई ही जास्त गरम करून नाही घ्यायची, तर कढई गॅसवर ठेवली की लगेचच त्यामध्ये मीठ घालायचं आणि लगेचच पोहे घालून घ्यायचे. मीठ घातल्यामुळे पोहे अजिबात आकसत नाहीत. तुम्ही इथे बघू शकतात मी इथे पोहे भाजून घेतलेत पण अजिबात पोहे आकसलेले नाहीयेत. एक बॅच माझी भाजून झालेली आहे. दुसरी बॅच भाजताना सुद्धा पुन्हा मीठ घालून घ्यायचे आणि पोहे घालून घ्यायचे. कढई जास्त गरम झाले असं वाटलं की एखाद मिनिटभर गॅस बंद करून घ्यायचा आणि त्यानंतर पुन्हा पोहे भाजून घ्यायचे. पोहे भाजायला अगदी 1 ते 1.5 मिनिट इतकाच वेळ लागतो. इथे मी तुम्हाला पोहे भाजून दाखवलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता अजिबात पोहे आकसलेले नाहीयेत, तसेच्या तसे पोहे आहेत. इथे पहिल्या बॅचचे पोहे मी तुम्हाला मुद्दाम थोडे जास्त भाजून दाखवलेत, जेणेकरून तुम्हाला समजेल की पोहे जास्तीचे भाजलेत तरी सुद्धा ते आकसलेले नाहीयेत. पोह्याचा प्रत्येक दाणा तुम्ही बघू शकता अजिबात आकसलेला नाहीये. मी तुम्हाला जवळून दाखवते, अगदी व्यवस्थित पोहे भाजले गेलेत. बऱ्याचदा असं होतं की पोहे भाजल्यानंतर ते आकसतात, त्यामुळे तुम्ही अशी ट्रिक करून पोहे नक्की भाजून बघा. पहिल्या बॅचचे पोहे असतात त्यावरतीच आपण दुसऱ्या बॅचचे पोहे घालतो, जेणेकरून काय होतं की जे खालचे पोहे असतात त्यांना पाणी सुटतं आणि चिवडा जास्त दिवस कुरकुरीत राहत नाही. तुम्ही इथे पोह्याचा आवाज ऐकू शकता.
असाच चिवडा कुरकुरीत राहावा यासाठी पहिल्या बॅचच्या पोह्यांवरती दुसऱ्या बॅचचे पोहे घातले की ते हाताने वर खाली करून घ्यायचे, जेणेकरून पोह्याला पाणी सुटणार नाही, पोहे मऊ पडणार नाहीत आणि भरपूर दिवस चिवडा कुरकुरीत राहतो. पोहे जे आहेत ते पुन्हा भाजल्यानंतर चाळून घ्यायचे, जेणेकरून जास्तीचे जे मीठ असतं ते निघून जाईल. इथे तुम्ही बघू शकता पोहे चाळल्यानंतर त्यातला चुरा जो आहे तो निघून गेलेला आहे. त्यासोबतच जास्तीचं मीठ देखील निघून गेलेलं आहे, जेणेकरून चिवडा खारट होणार नाही. चिवड्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी 1 चमचा धणे घेतलेत, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशेप घेतली, पाव चमचा हिंग, पाव चमचा काळं मीठ घेतले, अर्धा चमचा हळद घेतली. हे सर्व मिक्सरला फिरवून मसाला तयार करून घ्यायचा आहे. मार्केटमध्ये चिवडा मसाला मिळतो तसा चिवडा मसाला घरी कसा तयार करायचा हे मी तुम्हाला इथे दाखवत आहे. असा चिवडा मसाला करून तुम्ही चिवडा केला तर चिवड्याला अप्रतिम अशी चव येते. 150 ग्राम तेल घेतलं होतं, ते सर्व तेल कढईमध्ये घालून घ्यायचे. तेल चांगलं गरम करून घ्यायचे. तेल गरम करून घेतलं की गॅस मध्यम करायचे आणि त्यामध्ये शेंगदाणे घालून ते तळून घ्यायचे. शेंगदाणे तळत असताना ते चमच्याने सतत परतत राहायचे, जेणेकरून शेंगदाणे एका रंगावरती शेंगदाणे तळले जातात. शेंगदाणे तळताना ते जास्त डार्क रंगावरती तळायचे नाही, त्याची हलकीशी साल निघत आल्यासारखी वाटलं, शेंगदाणे थोडेसे फुटले की समजायचं की शेंगदाणे तळून झालेले आहेत. तळून झालेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकता एकाच रंगावरती सर्व शेंगदाणे तळून झालेले आहेत. शेंगदाणे अजिबात करपलेले नाही किंवा जास्तीचे तळले गेलेले नाहीयेत. आता हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता डाळवं आहे ते तळून घ्यायचे. याला काही ठिकाणी भाजके डाळ देखील म्हणतात. डाळवं भाजलेलंच असतं, त्यामुळे जास्त वेळ तळायची गरज नाही. 1 ते 2 मिनिटच डाळवं तळून घ्यायचे. डाळवं तळून झालं की ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि मनुके तळून घ्यायचे. मनुके आणि डाळवं तळत असताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. डाळवं आणि मनुके तळायला जास्त वेळ लागत नाही, लगेचच ते तळले जातात, त्यामुळे गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. मनुके तळले गेले की ते टम्म असे फुलून येतात, त्यामुळे मनुके तळल्यानंतर फुलले की समजायचं आपले मनुके तळले गेलेले आहेत. आता हे मनुके देखील एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. सुकं खोबरं जे आहे त्याचे काप तळून घ्यायचे. सुकं खोबरं तळत असताना ते सतत वर खाली करत राहायचं, जेणेकरून ते सर्व बाजूनी एकसारखं तळलं जातं. सुकं खोबऱ्याला सोनेरी रंग आला की समजायचं ते तळलं गेलेलं आहे. या स्टेजला ते काढून घ्यायचे, कारण प्लेटमध्ये काढल्यानंतर सुद्धा त्यांची तळण्याची प्रोसेस सुरूच असते, त्यामुळे ते जास्तीचे तळले जाऊ शकतात. तुमच्याकडे जर कडकडीत ऊन असेल तर मिरच्या उन्हामध्ये सुकवून घेऊ शकता, पण जर ऊन नसेल तर अशा पद्धतीमध्ये तव्यावरती परतून घ्या. अशा पद्धतीमध्ये मिरच्या परतून किंवा सुकवून घेतल्यामुळे त्यामध्ये जे जास्तीचं मॉइश्चर असतं ते निघून जातं आणि मिरच्या तळताना त्या अंगावर उडण्याची भीती राहत नाही. या सर्व छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून तुम्ही जर चिवडा केला तर तुमचा चिवडा देखील भरपूर दिवस कुरकुरीत राहील. आता जे शिल्लक राहिलेलं तेल आहे त्या मोठ्या टोपामध्ये काढून घेतलंय. 1 चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. त्यानंतर 20 ते 25 कढीपत्त्याची पानं धुवून सुकवून घेतले ती सुद्धा घालून घ्यायची आहेत. कढीपत्त्याची पानं देखील उन्हामध्ये तुम्ही सुकवून घेऊ शकता. मिरची भाजून घेतल्यामुळे ती पटकन तळली जाते आणि मिरची तळताना तेल देखील अंगावर उडत नाही. आता यामध्ये जो तळलेला शेलका माल होता तो घालून घ्यायचा आहे. घातल्यानंतर 1 मिनिटभर ते तेलामध्ये परतून घ्यायचे, जेणेकरून फोडणीचा स्वाद छान उतरतो. तयार केलेला जो मसाला होतो तो देखील फोडणीमध्ये घालून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला देखील व्यवस्थित मिक्स होतो. मसाला घातल्यानंतर 1 मिनिटभर परतून घ्यायचंय. आता यामध्ये मीठ घालायचंय. मसाला बनवताना त्यामध्ये काळं मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ घालताना ते थोडं कमीच घालायचं. इथे मी 1 चमचा मीठ घालून घेते. मीठ घातल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचे. भाजलेले पोहे आहेत ते आता यामध्ये घालून घ्यायचे. पोहे घातल्यानंतर ते हलक्या हातावरती मिक्स करून घ्यायचे. मी इथे 2 चमच्याचा वापर केला आहे, जेणेकरून अगदी सहज मला पोहे मिक्स करता येतील. मी अजून यामध्ये पिठी साखर घातलेली नाही आहे. पिठी साखर आता पोह्यांवरती घालणार आहे. पिठी साखर फोडणीमध्ये घातली तर त्याचे गुठळ्या होतात, त्यामुळे पिठी साखर ही नेहमी शेवटीच घालायची आहे. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाला पोह्याला व्यवस्थित लागला पाहिजे. इथे तुम्ही बघू शकता 2 चमचांनी सर्व मसाला इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. पातळ पोह्याचा चिवडा तयार झालाय. मी तुम्हाला अर्धा किलो पोह्याच्या प्रमाणामध्ये आणि दिलेल्या साहित्यात 800 ग्राम चिवडा तयार झालेला आहे. अर्धा किलो पोह्याच्या प्रमाणात चिवडा करून दाखवला आहे. चिवडा केल्यावर तो 800 ग्राम एवढा तयार झाला. 1 किलोच्या प्रमाणात चिवडा करायचा असेल तर डबल प्रमाण घ्या. 1 किलो पोहे घेतले तर 1800 किंवा 1900 ग्राम एवढा चिवडा तयार होईल. जर विकण्यासाठी तुम्ही चिवडा करत असाल तर चिवडा करण्यासाठी जे साहित्य घेतलेलं आहे त्याचा हिशोब करा. मार्केटमध्ये चिवड्याचा जो रेट आहे त्यापेक्षा थोडा कमी रेट ठेवा, जेणेकरून तुमचे सेल्स जास्त होतील. हा चिवडा तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवा आणि जर तुम्हाला विकण्यासाठी हवा असेल तर झिपलॉक बॅग असतात त्यामध्ये सुद्धा तुम्ही घालून सेल करू शकता. असं केल्यामुळे चिवडा अजिबात नरम पडणार नाही, भरपूर दिवस तो तसाच्या तसा कुरकुरीत राहील. चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अजिबात चिवडा आकसलेला नाही आहे.
रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील नक्की क्लिक करा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.